अन्याय करणाऱ्यांपेक्षा तो सहन करणारा अधिक मोठा गुन्हेगार असतो. उठा, शिका, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
jaybhim, नमो बुद्धाय. मित्रांनो, देशातील बहुजन उद्धाराच्या चळवळीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मोठे योगदान आहे. त्यांनी बहुजन चळवळीला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र दिला. संदेश बहुजनांच्या चळवळीतील ब्रीदवाक्य बनून राहिला आहे. हा संदेश त्यांनी कोठे का कोणाला उद्देशून दिला हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इंग्रजांच्या काळात नाशिकच्या देवळाली कॅम्पमध्ये धोंडीबा संभाजी साठे हे कुक आचारी म्हणून काम करत होते. ते व त्यांच्या पत्नी सईबाई हे नाशिकलाच राहत होते. सईबाई यांची शांताबाई दाने यांच्यामुळे भाऊराव दादासाहेब गायकवाड यांच्याबरोबर परिचय झाला. बहुजन उद्धाराच्या चळवळीत त्या सहभागी होऊ लागल्या. एकोणीसशे तीसचा तो काळ होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाशिकमधील काळाराम मंदिरात सत्याग्रह सुरू केला. टप्प्याटप्प्याने हा सत्याग्रह आक्रमक स्वरूप धारण करू लागला. याच कालावधीत धोंडीबा व सईबाई साठे या दाम्पत्यांचा बाबासाहेब आंबेडकरांशी परिचय झाला. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने दाम्पत्य भारावले. धोंडीबा साठे यांनी लष्कराची नोकरी सोडली. ते काळाराम मंदिर सत्याग्रहात सक्रिय झाले. ते नाशिकला न राहता त्यांच्या गावी अहमदनगरला आले. धोंडीबांनी नोकरी सोडल्यामुळे त्यांच्या आई जिजाबाई साठे नाराजी व्यक्त करू लागल्या. एकदा जिजाबाई धोंडीबा साठेंना म्हणाल्या, अरे तुम्ही नवरा बायको बाबासाहेब म्हणता, त्याला डोळे भरून पाहू द्या तरी. आईचा हट्ट पुरवण्यासाठी व मातंग समाजाला उपदेश व्हावा यासाठी धोंडीबांनी बाबासाहेब आंबेडकरांची भेट घेतली. त्यांना अहमदनगरला येण्याचे आमंत्रण दिले. त्यानुसार एकोणीसशे छत्तीस साली बाबासाहेब आंबेडकर अहमदनगरला आले. बाबासाहेबांचे धोंडीबांनी स्वागत केले. मातंग समाज हा शिक्षणापासून दूर असल्याने त्यांना उपदेश करण्याची विनंती बाबासाहेब आंबेडकरांना करण्यात आली. अहमदनगर शहराच्या माळीवाडा वेशीजवळील लक्ष्मीआई मंदिराच्या प्रांगणात सभा सुरू झाली. तरुण अस्पृश्य समाजसेवक संस्थेने या सभेचे आयोजन केले. बाबासाहेब आंबेडकरांच्या सुरक्षेसाठी समता सैनिक दलाचे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर होते. शिवाय अहमदनगर शहरातील इतरही आंबेडकरी कार्यकर्ते उपस्थित होते. जिजाबाई साठेंनी आंबेडकरांना डोळे भरून पाहिले. बाबासाहेब आंबेडकरांनी सभेत सांगितले की शिक्षण घेणे आवश्यक आहे. शिक्षण घेतले तरच समाज जागरूक होईल. मातंग बंधूंनो, तुम्ही शिक्षण घेत नाही. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा मंत्रच त्यांनी दिला. हा संदेश पुढे आंबेडकरी चळवळीची घोषणा ठरली. या सभेचा फोटो अजूनही लक्ष्मीआई मंदिराच्या डाव्या बाजूच्या भिंतीवर आहे. या सभेच्या वेळी धोंडीबा साठे यांचे दोन वर्षाचे पुत्र पोपटराव साठे या सभेला उपस्थित होते. ते त्यांच्या आजोबा व आजीने सांगितलेल्या आठवणी अजूनही सांगतात. धोंडीबा साठे यांना बाबासाहेब आंबेडकरांनी राजकारणात न जाता समाजकारण करण्यास सांगितले. शिक्षण प्रचाराचे व्रत त्यांना दिले. त्यानुसार धोंडीबा साठे व त्यांचे पुत्र पोपटराव साठे यांनी महात्मा विद्यार्थी वसतिगृह सुरू केले. शिवाय मातंग समाजासाठी मातंग समाज हितचिंतक मंडळाची स्थापना केली. या मंडळाला नावही बाबासाहेब आंबेडकरांनी सुचवले असल्याचे पोपटराव साठे अभिमानाने सांगतात. काळाराम मंदिर सत्याग्रह एकोणीसशे तीस ते एकोणीसशे पस्तीस या कालावधीत झाला. या सत्याग्रहात पहिले पाच वर्षे काळाराम मंदिर बंद ठेवण्यात आले होते. मात्र एकोणीसशे पस्तीसच्या सुमारास रामनवमीला श्रीरामांचा रथ निघणार होता, म्हणून मंदिराचे द्वार उघडण्यात आले.
सत्याग्रहींनी रथ पळवला. बाबासाहेब आंबेडकरांनी मंदिरात प्रवेश केला. त्यांच्या मागे काही महिला होत्या. त्यात सईबाई साठे होत्या. मंदिरातून एक खडा आंबेडकरांच्या दिशेने फेकण्यात आला. तो बाबासाहेबांच्या डोक्याला लागला. त्यामुळे बाबासाहेबांच्या डोक्यातून रक्त आले. हे पाहून सईबाई चिडल्या, धावून जाऊ लागल्या. हे पाहून बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना थांबण्यास सांगितले. बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर हे आठ ते दहा वर्षापूर्वी अहमदनगरला आले होते. त्यावेळी अनंत लोखंडे यांनी प्रकाश आंबेडकरांना लक्ष्मीआईच्या मंदिरात नेले. त्यांना मंदिराच्या डाव्या बाजूच्या भिंतीवर असलेला फोटो दाखविण्यात आला. बाबासाहेबांचा फोटो व त्यावेळच्या सभेची हकीकत पोपटराव साठे यांनी त्यांना ऐकवली होती. धोंडीबा साठे यांचे भाऊ बाबूराव संभाजी साठे हे भिंगारला एक फोटो स्टुडिओत फोटोग्राफर होते. तेही बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या सभेला हजर होते. त्यांनी त्या सभेतील उपस्थित फोटो काढला होता. तो फोटो अजूनही लक्ष्मीआईच्या मंदिरात व साठे कुटुंबियांच्या हृदयात आहे.